राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतवाल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. एअर इंडियाच्या बेपत्ता विमानाचे 24 तासानंतरही शोध नाही. आत्महत्या पीडित सरोदे कुटुंबियांना दिली पालकमंत्र्याने भेट. विद्यापीठामध्ये उद्या मंथन 2014 चे आयोजन. नांदेड बिकानेर रेल्वे सुरू करावी, राष्ट्रवादीचे बग यांची मागणी. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पुरस्कार जाहीर. आता बातमीपत्र विस्ताराने. एअर एशियाचा बेपत्ता झालेलं QZ8501 हे विमान समुद्रात बुडालं असल्याची शक्यता इंडोनेशियाच्या शोध मोहीम पथकाच्या प्रमुखांनी व्यक्त केला आहे. इंडोनेशियाहून सिंगापूरकडे जाताना हे विमान रविवारी पहाटे 4:45 सुमारास बेपत्ता झालं होतं. विमानात एकूण 155 प्रवासी आणि 7 कर्मचारी अशी एकूण 162 जण आहेत. विमान बेपत्ता झाल्याच्या घटनेला 24 तास उलटल्यानंतर प्रवाशांचे नातेवाईक चांगलेच चिंतेत आहेत. पण या सर्व प्रवाशांचं नेमकं काय झालं याबद्दल काहीही सांगता येणार नाही, असं एअर एशियानं म्हटलं आहे. सध्या सिंगापूर नेव्हीन सर्च ऑपरेशनला सुरुवात केली आहे. यावर्षीच्या मार्च महिन्यात MH370 हे विमान देखील संपर्क तुटून गायब झालं होतं. यामध्ये 370 प्रवासी होते. त्या विमानाचा आतापर्यंत पत्ता लागलेला नाही. त्यानंतर जुलै महिन्यात मलेशियन एअरवेजचं विमान रशियाची राजधानी युक्रेनमध्ये दहशतवाद्यांनी लक्ष्य केलं होतं. विमानावर झालेल्या हल्ल्यात 298 जणांचा मृत्यू झाला होता. आता मलेशियन वेस्ट एअर आशियाच्या विमानाचा संपर्क तुटल्यानं सर्वांचेच धाबे दणाणले आहे. सध्या विमान शोधण्याचं काम सुरू असल्याचं कंपनीनं म्हटलं आहे. पण संपर्क तुटल्याने विमानाची दिशा बदलण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. दरम्यान प्रचंड धुक्यामुळे सर्च ऑपरेशन थांबवण्यात आलं आहे. सकाळपासून पुन्हा दोन्ही देशांकडून शोध मोहिमेला सुरुवात होईल. त्यामुळे शोध मोहिमेच्या प्रमुखाचा अंदाजानुसार या 162 प्रवाशांनाही जलसमाधी मिळाली की काय अशी भीती व्यक्त केली जात आहे. राज्याचे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असा दिलासा परिवहन मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दिवाकर रावते यांनी दिला. नांदेड तालुक्यातील पुणेगाव येथील साहेबराव भीमराव सरोदे वय वर्ष 23 या आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबियांची रावते यांनी भेट घेऊन विचारपूस करून सरोदे कुटुंबियांना शासकीय मदतीचा 1 लाख रुपयाचा धनादेश सुपूर्द केला.
तसेच सरोदे कुटुंबियांना दुर्दैवी घटनेनंतर 24 तासाच्या आत मदत देण्याचा प्रयत्न केल्याचे नमूद केले. त्या प्रसंगी ते बोलत होते. त्यांच्यासोबत आमदार हेमंत पाटील, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार सुभाष साबणे यांची उपस्थिती होती. पालकमंत्री रावते 2 दिवसाच्या नांदेड परभणी दौऱ्यावर आले होते. आत्महत्याग्रस्त शेतकरी साहेबराव सरोदे यांच्या बाबतची घटना समजताच ते पुणेगाव येथे पोहोचले. तेथे त्यांनी साहेबराव सरोदे यांचे वडील भीमराव सरोदे आणि कुटुंबियाची अस्तेवाईक विचारपूस करून शासकीय मदतीचा धनादेश सुपूर्द केला. सरोदे कुटुंबियांना सर्वतोपरी मदत देण्याचे निर्देश संबंधित यंत्रणांना दिले आहे. यावेळी जिल्हाधिकारी धीरज कुमार, अधीक्षक जिल्हा कृषी अधिकारी संजीव पडवळ, तहसीलदार महादेव किरवले आदी उपस्थित होते. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पंडित विद्यासागर यांच्या प्रेरणेने चिल्ड्रन सायन्स काँग्रेस अंतर्गत मंथन 2014 हा कार्यक्रम उद्या विद्यापीठाच्या आदिसभागृहामध्ये आयोजित केला आहे. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून औरंगाबाद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे SS Bahire यांची उपस्थिती लाभणार आहे. लहान वयातच विद्यार्थ्यांना विज्ञानाची आवड निर्माण व्हावी व त्यामध्ये करिअर करण्यासाठी प्रेरित व्हावे असे मुख्य उद्दिष्ट या कार्यक्रमाचे आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि किड्स किंगडम पब्लिक स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. 8वी ते 12वी दरम्यान शिक्षण घेणाऱ्या 20 शाळेतील प्रत्येकी 5 ते 100 विद्यार्थ्यांची निवड करण्यात येते. विज्ञान हे जीवन आहे ही मुख्य थीम विद्यार्थ्यांना अवगत करावयाची आहे. सकाळी 9 ते 5 पर्यंत चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्ती वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
प्रवेश विनामूल्य, लाभ अमूल्य. जीवन विद्या मिशन, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जीवन विद्येचे शिल्पकार विश्वसंत सद्गुरू श्री वामनराव पै प्रणीत भव्य समाज प्रबोधन महोत्सव. सद्गुरूचे सदशिष्य नामधारक श्री सुदाम तोत्रे यांची मानवी जीवनाला तेजस्वी विचार देणारी क्रांतिकारक दिव्यज्ञान प्रबोधने. विषय सुखी जीवनाची गुरुकिल्ली. कालावधी रविवार दिनांक 28/12/2014 ते सोमवारी दिनांक 29/12/2014 पर्यंत. रोज सायंकाळी 4 ते 6 हरिपाठ, सुखसंवाद व इतर कार्यक्रम. प्रबोधन सायंकाळी 6 ते 7 वाजता. स्थळ हनुमान मंदिर मैदान, अशोकनगर, नांदेड. आयोजक जीवन विद्या मिशन मुंबई.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. समस्त हिंगोलीवासियांना कळविण्यात आनंद होतो की श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नाईक नगरच्या वास्तुशांती निमित्त श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊलीचं हिंगोली नगरीत दिनांक 2 जानेवारी 2015 रोजी आगमन होत आहे. सायंकाळी 5 वाजता जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर परमपूज्य गुरुमाऊलींचं हितगुज, बालसंस्कार, वास्तुशास्त्र, सेंद्रिय शेती व जीवनातील विविध समस्यांवर मार्गदर्शन होणार आहे. या निमित्ताने सण, वार, व्रत, वैकल्य आपण कसे साजरे करावे याविषयीचे प्रात्यक्षिक 165 स्टॉलच्या द्वारे सकाळी 10 वाजल्यापासून प्रदर्शन उपलब्ध होणार आहे. गुरुमाऊलीचे हितगुज ऐकण्यासाठी व प्रदर्शन पाहण्यासाठी आपण सहकुटुंब, सहपरिवार व इष्टमित्रांसह जिल्हा परिषद मैदानावर दिनांक 2 जानेवारी 2015 रोजी उपस्थित राहून लाभ घ्यावा. या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन आपल्या जीवनाचं सोनं करावं. चला चला जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर दिनांक 2 जानेवारी 2015.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. तत्कालीन रेल्वे मंत्री सदानंद गौडा यांनी जाहीर केलेली नांदेड ते बिकानेर ही साप्ताहिक रेल्वे त्वरित सुरू करण्याची मागणी राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस रामनारायण बग यांनी रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांच्याकडे केली आहे. ही रेल्वे 3 राज्यातून जाणार आहे, त्यामुळे व्यापार पर्यटनास मोठी मदत होईल. या रेल्वेचे वेळापत्रकही गौडा यांनी जाहीर केले होते. रेल्वेचा नवीन अर्थसंकल्प आता जवळ आला आहे, त्याआधी नांदेड बिकानेर गाडी सुरू होणे आवश्यक आहे, अन्यथा ही गाडी रद्द होईल अशी शक्यता बग यांनी व्यक्त केली आहे. हे निवेदन खासदार अशोक चव्हाण, रेल्वेचे अधिकारी निनावे, मुख्य प्रबंधक यांना पाठविण्यात आले आहे. या निवेदनावर मधुकर फुलारी, भीमराव क्षीरसागर, सारिका बच्चेवार, प्रवीण कुपटीकर, रमेश गटलेवार, बलभीम कुरे, राजेंद्र राठोड, शेख रसूलभाई यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या 7व्या वर्षाच्या विविध पुरस्कारांची घोषणा करण्यात आली असून डॉक्टर शंकररावजी चव्हाण विकास पत्रकारिता पुरस्कार मुंबई श्याम टीव्हीचे अशोक सुरवसे यांना तर स्वर्गवासी रामेश्वर बियानी जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार विजय जोशी यांना जाहीर करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ, समीक्षा मंथन क्रिएटिव्ह ग्रुप व मीमांसा फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी विविध पुरस्काराने पत्रकारांचा गौरव करण्यात येतो. पुरस्कार सोहळ्याचे हे 7वे वर्ष आहे. यावर्षी डॉक्टर शंकररावजी चव्हाण विकास पत्रकारिता पुरस्कार हे मुंबई श्याम टीव्हीचे कार्यकारी संपादक अशोक सुरवसे, डॉक्टर शंकररावजी चव्हाण विकास पत्रकारिता पुरस्कार हे कंधारचे सचिन मोरे, स्वर्गवासी रामेश्वर बियानी जीवनगौरव पत्रकारिता पुरस्कार सन्मानाचे जिल्हा प्रतिनिधी विजय जोशी, स्वर्गवासी अनिल कोळीकर सामाजिक पत्रकारिता पुरस्कार मुंबई मी मराठीचे सुरेश ठमके, स्वर्गवासी अनंतराव नागापूरकर व्रतविक्रेता पुरस्कार बाबूराव थोरात, स्वर्गवासी अनंतराव नागापूरकर वृत्तपत्र विक्रेता पुरस्कार ग्रामीण मुदखेडचे शंकर चंद्रे, स्वर्गवासी मिर्झा अहमद अलीबेग हाजी फेरोज शहीद खान वृत्तपत्र क्षेत्रातील जाहिरातीचा आधारस्तंभ गोदातीर समाचारचे रामदास पांचाळ, वृत्तपत्र क्षेत्रातील तिसरा डोळा फोटोग्राफर मुनवर खान तर स्वर्गवासी माधव अंबुलगेकर युवा पत्रकारिता पुरस्कार एकमतचे सुनील पारडे यांना जाहीर करण्यात आला आहे. सदरील पुरस्कारांचा प्रदान सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत दिनांक 5 जानेवारी 2015 रोजी होणार आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन Manthan creative group doctor DB Deshmukh, Dilip Mahore, Vinayak Kokate, Bhumna Akkemwad, Rajiv Jain, Ayub Pathan, Tanveer, Punita Rawat, Sangeeta Baradkar यांच्यासह महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष अभयकुमार दांडगे व सरचिटणीस रुपेश पाडमुख यांनी केला आहे. हिमायतनगर तालुक्यातील सावना ज्येष्ठ कृष्णाबाई देवाजी गोपेबाळ वय वर्ष 95 यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात 4 मुले, 1 मुलगी, नातवंडे असा परिवार आहे. आज असणारी काही वाढदिवस गजानन चक्रावार, सचिन झरीकर, विकास अग्रवाल, अनुराग जाजू या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. एअर इंडियाच्या बेपत्ता विमानाचे 24 तासानंतरही शोध नाही. आत्महत्या पीडित सरोदे कुटुंबियांना दिली पालकमंत्र्याने भेट. विद्यापीठामध्ये उद्या मंथन 2014 चे आयोजन. नांदेड बिकानेर रेल्वे सुरू करावी, राष्ट्रवादीचे बग यांची मागणी. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे पुरस्कार जाहीर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.